नमस्कार, मी लाला शरीफ शेख, एक सामाजिक कार्यकर्ता, तुमचा आणि तुमच्या सेवेकरता कवा बी कुठं बी उभा राहणारा माणूस.
या निवडणुकीत उभा राहण्याचा निर्णय का घेतला?
कारण की या शहरामध्ये रस्ते, गटारी, स्वच्छ पाणी हे मिळावं ह्या कारणाने मी इलेक्शन लढू इच्छितो.
तर तुमच्या प्रभागासाठी किंवा शहरासाठी काय उपाययोजना करणार?
आम्ही या शहरासाठी, या शहराला पूर्ण CC कॅमेऱ्यात घेण्याचा प्रयत्न करू. या शहराला बिसलेरीसारखं पाणी देण्याचा प्रयत्न करू. इथं जे दुर्गंध आहे जे त्याला सुधारण्याचं काम करू.
नगर परिषदेत आपली दृष्टी काय आहे?
माझी दृष्टी आहे काही स्वच्छ शहर व्हावं, सुंदर शहर व्हावं. ह्या शहरामध्ये खास करून महिलांसाठी कुठं शौचालय नाही, म्हणून मी त्याच्यासाठी होईल तेवढं ह्याचे करण्याचे प्रयत्न करील. ह्या शहरामध्ये शौचालय असतील हे जागोजाग करावं महिलांसाठी बी.
मुस्लिम समाजाला राजकारणात काय संदेश देणार आहात?
मुस्लिम समाजाला मी एक सांगू इच्छितो का ना जातपात बघता त्यांनी नगरसेवकाचे काम पाहावं. जे कामाचा विकास करण्याची जी इच्छा धरील त्याला त्यांनी मतदान करावं, ही माझी इच्छा आहे.
शेवटी मतदारांना काय संदेश द्याल?
मी पक्षापेक्षा मी लोकांचा उमेदवार आहे. माझं वचन म्हणजे माझं काम आहे, लोकांसाठी आणि लोकांच्या हितांसाठी.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.